महाराष्ट्राच्या दृष्टीने ही दुर्दैवी घटना आहे. शिवप्रेमींच्या प्रचंड असा संताप राज्यभर आणि देशभर आणि जगभरातून या ठिकाणी उमटतोय. फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणून आदरणीय छत्रपती श शिवाजी महाराजांना ओळखलं जातं आणि आज त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची अवस्था बघितल्यानंतर दुःख प्रचंड आहे, संताप प्रचंड आहे, राग प्रचंड आहे. एकूण प्रोसेस बघितल्यानंतर लक्षात येते की योग्य ते प्रिकॉशन घ्यायला न घेतले गेलेले नाहीत. फक्त उद्घाटनाची घाई म्हणून अत्यंत अनुभव नसणाऱ्या व्यक्तिमत्वाला हे या ठिकाणी काम देण्यात आलं. चूक झाली, चूक मा चूक मान्य करा, नेव्हीवर ढकलू नका. नेव्हीला एक लिगसी आहे, नेव्हीला एक इतिहास आहे. इतक्या वर्ष नौदलाच्या माध्यमातून आपलं संरक्षण देशाचं करण्याचं काम नेव्ही या ठिकाणी करते, त्याला बदनाम करण्याचं काम कृपा करून राज्य शासनानं करू नये अशी आमची अपेक्षा आहे. स्वतःवरचं पाप ढकलायचं काम शासन या ठिकाणी करतं. या सगळ्याला जबाबदार विद्यमान महायुतीचं शासन आहे. त्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, किंबहुना राजीनामा दिला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचं पाप या मंडळींनी केलेलं आहे.